अहो पावडरची थकबाकी द्या आता दामा करून. झाली तांबटे चालू झाली ना आता. कवर आम्हाला ठेवा त्या लंपळत. लाईट बिल भरा ना, नाही तर ते कनेक्शन कट करून टाकू बरं का.
ए देतो का चाळीसनी?
अरे पन्नास देऊन टाक, घरी जाऊन काही लोणचं घालणार आहे का?
भाव आहे का एवढा?
काय
टाक देऊन, कवर बस तू.
अरे टाक देऊन जाऊ दे वरून.
देऊन बस, ठेवून नको बसू.
पन्नास दे.
चाल देऊन टाक, चल चाल उचल चाळीस देतो का?
बरं चाल, पन्नास एवढे घेऊन जातो ते चाल.
बस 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 बस. धन्य रे बाबा तुमची, धन्य. आम्ही आधी जी जख मारायची ती मारणार आणि शेवट बायका पोरांना एकटं सोडून देणार आणि स्वतःला संपवून घेणार. आणि हे होणारच होतं, ही मला गॅरंटी होती. अरे लाज वाटू दे
अरे हा, इतकं कर्ज काढून रात्रीचा दिवस करून हाडाची काड करून घाम गाळला आणि हे शेत सोन्यासारखं पिकवलं, त्याला जर कवडी मोल भाव भेटत असेल तर काय करायचं? हा, वाटते ना मला लाज. बिचारा तो पावडरीवाला जवळ गेलो तेव्हा एक रुपया न घेता ज्या लागल्या त्या पावडरी देत गेला आणि आता त्याला द्यायला माझ्याकडे एक रुपया नाही, एवढं उधारी झाली आणि त्याला काही आशा आहे का नाही म्हणून मला लाज वाटते. अरे कधीच लाईट वेळेवर आली नाही. हा, लाईट बिल मात्र वेळेवर येत गेलं. आता इथे मालाला कशालाच बाजार नाही, कशावर भरू ते लाईट बिल मी आता इतकं, म्हणून वाटते लाज मला, म्हणून वाटते. हा, अरे कर्ज काढून दोन दोन हजाराच्या खताच्या गोणी टाकल्या, सगळा पैसा मातीत पेरला. अरे इतका पैसा घातला आणि त्या त्यालाच बाजार नाही, ते कर्ज कुठून फिरू? बँकेच्या नोटिसा येऊन येऊन दाराला माती नाही ठेवली, म्हणून वाटते लाज मला, म्हणून वाटते. अरे सुखात कधी जगायला तर नाही भेटलं, आता सुखात कमी कमी मरू दे तरी रे.
मारायला आणि सुख आणि आत्महत्या हाच एक पर्याय काय रे शेतकऱ्याकडं? वा रे वा शेतकरी.
अरे बेवड्या, तू असा दारू पेत हिंडतो आणि मला अकल शिकवतो काय रे? तुला काय करणार आहे रे व्यथा शेतीची?
<laughs> मला काय कळणार व्यथा शेतीची? अरे शेतीत मी जे गमावलंय ना ते मलाच माहिती. अरे माझा बाप तुझ्यासारखा शेतकरी होता रे, असाच कष्ट करत राहिला कष्ट करत राहिला, पैसे मातीत पेरत राहिला, असे पोटी शेवटी काय नाही, शेवटी हे झालं, कर्जबाजारी झाला. आणि बाबा शेवटी माझं सगळं गेलं आणि माझ्यावर ही वेळ आली. येरीच नाही रे मी दारू प्यायला लागलो. आणि तुझ्या सुद्धा पोरांवर हीच वेळ यावं नाही तुला वाटत असेल ना, आत्महत्या करणं हा पर्याय नाही त्याच्यावरचा. म्हणून सांगतो आत्महत्या करू नको, काहीच होणार नाही आत्महत्या करून. अरे तू आत्महत्या करून जाशील निघून, पण ते कर्ज आहे ना तसंच राहील आणि तू आत्महत्या केल्याने कोणाला काहीच फरक नाही पडणार. तेच कर्ज तुझ्या आहे ना बायको पोरांना फेडायला लागलं उद्या कर. अरे त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी करून तू असा पळ काढतो ना, म्हणून सांगतो लाज वाटू दे. आणि आत्महत्या करणं हा शेवटचा पर्याय नाही.
अरे तूच सांग ना काय करू? शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्याच वस्तू, बी बियाणं, अवजारं, सगळ्या बाजारपेठा आमच्या जीवावर चालतात, सगळ्यांना जी एस टी भरावा लागतो. अरे आमच्या शेतकऱ्याचा इतका कष्टाने पिकवलेला ऊस तीनशे टन ऊस जर कारखान्याला गेला ना तर तीनशे टन गुणिले दोन हजार बरोबर सहा लाख रुपये होते. त्याचा आमचा कष्टाचा जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांनीच जर धरला ना तर एक लाख अडुसष्ट हजार रुपये होते. ते कोणाकडे मागायचे रे आम्ही?
याला जबाबदार ही दुकानदार चुकीचे नाही रे, ही सिस्टीम चुकीची आहे. आधी ना शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची किंमत ओळखायला शिका. अरे शेतकरी शेतकऱ्याची बाजू घे ना, शेतकरी शेतकऱ्याच्या पोराला पोरगे द्याय ना. आणि शेतकऱ्याच्या पोरांनो आपल्या शिक्षणासाठी लागणारा खर्च, आपल्या पायात हजार हजार रुपयाचा असणारा बूट, आपल्याला घालायला हजार हजार रुपयाचे कपडे, हा आपला बाप कुठून आणून आणि कसा आणून देतोय ना, हे एकदा ना नक्की जाणून घ्या. अरे थिएटरला एखादा नवीन पिक्चर आला, पाचशे रुपये तिकीट फाडून आपण पिक्चर पाहायला जातो. तो पिक्चर मधला हिरो त्याची आपण कॉपी करायची, तो आपला सुपर हिरो. अरे गलत. अरे आपला बाप जो आपल्याला रात्रंदिवस कष्ट